नमस्कार. श्री योग वेदांत समिती नांदेडच्या वतीने आसाराम बापू यांची ताबडतोब सुटका करण्यात यावी आणि त्यांच्या सोयीनुसार औषधोपचार द्यावे यासाठी जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांना आज निवेदन देण्यात आले.
मंडळातर्फे आलेलो आहेत. कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे की आमच्या आसाराम बापूंना निर्दोष असताना सुद्धा अकरा वर्ष झाला आज ते सजा भोगत आहेत. निर्दोष असताना सुद्धा त्यांना आयुर्वेदिक ट्रीटमेंटसाठी सुद्धा बेल मिळत नाही आहे, तर ती बेल मिळावी त्यांना लवकरात लवकर, आयुर्वेदिक इलाज तरी त्यांचा व्यवस्थित व्हावा म्हणून आम्ही निवेदन दिलेलं आहे कलेक्टर.
मैं गणेश मुंडकर नांदेड़ योग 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 योग, योग सेवा समिति की तरफ से बात कर रहा हूँ। कई दस बारह साल से हमारे पूज्य संत श्री आसाराम जी बापू जेल में हैं, जिन्होंने आज तक एक लड़की के लिए आरोप लगाया। यहाँ करोड़ों लोगों ने हमारे हमारी यातना नहीं, नहीं, नहीं सुनाई दे रही है। मेरी अपील है कि नांदेड़ से अपील है मेरी परम आ, हमारे नरेंद्र भाई मोदी जी को, हमारे बापूजी को शीघ्र से शीघ्र रिहा करें और हमारी जो वेदना है, हमारे इतने जो हमारे संकल्प है, आज बारह साल से हम तपस्या कर रहे हैं, अनुष्ठान कर रहे हैं, जो भी लोग हैं हमारे यहाँ साथ खड़े हैं, मैं विनती करता हूँ हमारे मोदी साहब को कि हमारे बापूजी जल्द से जल्द रिहा करें और हमारे को न्याय मिलाए।
ऐंशी पंच्याऐंशीपर्यंत गेलेले संत श्री आसारामजी बापू, ज्यांनी हिंदू धर्मासाठी खूप काही कार्य केलेले आहे, त्यांची आज परिस्थिती जी आहे, स्वास्थ्य परिस्थिती, ती बरोबर नाही आहे. त्यांना हार्टचा इश्यू आहे, ब्लॉकेज आहेत आणि त्यांना जशी पाहिजे तशी सुविधा भेटत नाही आहे. तसेच बापूजींनी जवळपास चाळीस वर्ष पन्नास वर्षापासून जेव्हा लागले तेव्हा आयुर्वेदिक त्यांनी उपचार घेतलेले आहेत. ॲलोपॅथिकची त्यांच्या बॉडीला सवय नाही आहे, तरीही त्यांना ॲलोपॅथिक उपचार दिले जात आहे. तर आम्हाला गव्हर्नमेंटला आणि शासनाला रिक्वेस्ट आहे की त्यांना आयुर्वेदिक पद्धतीने उपचार घेऊ द्यावे, त्यांच्या वयाचा मान ठेवून त्यांना सपोर्ट करावे, जेणेकरून त्यांचं स्वास्थ्य चांगले हो. यांनी आम्ही सरांना रिक्वेस्ट केलेली आहे, कलेक्टर साहेबांना, आणि तसेच तुमच्या माध्यमातर्फे आम्ही गव्हर्नमेंटला रिक्वेस्ट करू करतो की आम्हाला सपोर्ट करावे.